Shri Tuljabhavani complex, one B H K, two B H K and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharadnaka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking. Bodde Ambedkar Nagar येथील नागरिकांचे भर पावसात पिण्याच्या पाण्याचे हाल होत आहेत. सार्वजनिक विहीर कोसळली, मात्र पत्रव्यवहार करून देखील शासन दुर्लक्ष करत असल्यानं पाण्यासाठी आंदोलन करावं लागतंय. शासनावर तीव्र नाराजी व्यक्त करत पाण्याचा प्रश्न मिटत नाही तोपर्यंत हटणार नाही असा निर्धार यावेळी ग्रामस्थांनी केलाय. यावेळी गुरुदास जाधव, कृष्णा जाधव, हनुमंत जाधव, संतोष जाधव, सीताराम जाधव, रमेश जाधव, जगन्नाथ जाधव, जीविका जाधव, तेजा जाधव आदी महिला ग्रामस्थ उपस्थित होते.
सार्वजनिक विहीर आमची जी होती ती आमची जून जूनमध्ये हे झाली, पावसाळ्यामध्ये कोसळली.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर बोडदे.
तिथून आमचे पाण्याचे अतोनात हाल होत आहे. या ब यासाठी आम्ही ग्रामपंचायतीला लेखी तक्रार म्हणजे अर्ज केलेला आहे.
बी डी ओ साहेबांना
बी डी ओ साहेबांना आम्ही निवेदन दिलेले आहे, पण अजूनपर्यंत त्या एक वर्ष झाले तरी पण अजून त्याच्यावरती काहीच कारवाई झालेली नाही.
एक वर्ष झालं, हे झाले रखडले, काम रखडले.
हा विहीरचं झालेलं आहे. त्याच म्हणते त्याचनंतर या आमचे वाडीला जोडणारा रस्ता आहे, गटाराचं काम खोदकाम झालेलं आहे.
आंबेडकर नगर बोडदे.
आंबेडकर नगर बोडदे हा या व वस्तीच्या मागासवर्गीयांचं असं खोदकाम गटाराचं खोदकाम झालेलं आहे, पण ते गटाराचं खोदकाम झालं पण अजून ते तसंच पडून आहे. हा अपूर्ण स्थितीत हे आहे.
अपूर्ण स्थितीत काम आहे.
त्याच्यामुळे ग्रामपंचायतीला आणि आणि ह्याला आपल्या बी डी ओ कार्यालयाला आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे, पण अजून त्या आमच्या पत्राची एकही दखल घेतलेली नाही.
वारंवार निवेदन देऊन सुद्धा त्याची दखल घेतली. तसंच समाज मंदिर,
हा त्याचप्रमाणे आणखी एक विषय आहे आमचा सम समाज मंदिर.
समाज मंदिर
समाज मंदिराचे तीन चार व वर्षे झाली आता प पत्रे उडून गेलेले आहे आणि शासकीय इमारत ती कोसळण्याच्या स्थितीत आहे आणि त्या त्याच इमारतीमध्ये आमची वाचनालय आहे आणि आमचे सांस्कृतिक कार्यक्रम आणि धार्मिक कार्यक्रम आमच्या होत असतात.
ना दुरुस्त, त्याच्यात पाणी वगैरे वाचनालय, सांस्कृतिक कार्यक्रम त्या ठिकाणी होतो.
त्याच्यामुळे ते जर तात्पुरत्या ह्याच्या दुरुस्ती न अभावी ती आपण आपले ती इमारत कोसळण्याच्या स्थितीत आहे. ह्यासाठी सुद्धा आम्ही ग्रामपंचायतीला आणि
तरी बी काम व्यवस्थित ह्यांनी लक्ष दिलं नाही. पंचायत समिती
पंचायत समिती बी डी ओना वारंवार आम्ही तक्रार केलेली आहे, पण त्याची आपण आपण काही त्या अधिकाऱ्याने आमची दखल घेतलेली नाही. त्याचप्रमाणे आणखी ग्रामसभेने आमचे प विहीर कोसळल्यामुळे आम्ही ब दर दररोज पाणी सोडा यासाठी आम्ही ग्रामसभेमध्ये एक एक ठराव घेतलेला होता आणि तो सर्व एकमुखी मान्य केला ग्रामसभेने की यांना दररोजचं पाणी त्यांना सोडण्यात यावे असं.
ठराव घेतला होता.
आणि तो ठराव ग ह्यांनी सरपंचाने तो नामंजूर केला आणि ते मंजूर ठराव होऊन सुद्धा तो पाणी सरपंचाने ते सोडू नका असं म्हणत मी असा असा ग ग्रामसभेचा ठराव एकमुखी मंजूर झाला, सरपंच तो ठराव नामंजूर करू शकता.
मंजूर करून पाणी सोडलं नाही, पाणी दिलं नाही.
मग नाव काय, हरी हरी नाईक हे सरपंच ग्रुप ग्रामच्या
हरी नाईक.
बोर्ड दे.
खांदेवाचे बोर्डेचे सरपंच आहे आणि ह्याने आप म्हणजे ते त्या ठरावाला ते नाकारलेलं आहे.
नाकारलाय.
हाल सध्या प्रॉब्लेम
आमचं मेन म्हणजे मुद्दा आहे विहीर विहीर जी जी कोसळलेली विहीर परत ती विहीर हे व्हावी, दुरुस्ती नाही नवीन विहीर व्हावी यासाठी पाठपुरावा मी केलेला आहे अर्जाद्वारे प्रत्येक म्हणजे ग्रामपंचायतीला, बी डी ओ साहेबांना, सर्व म्हणजे शासकीय.
नवीन.
आणि त्याचप्रमाणे आम्ही जी आता ही नोटीस आम्ही उपोषणाची दिलेली आहे ती सर्व ना कलेक्टर साहेबांना, सी ओ साहेबांना, परत तहसीलदारांना सगळ्यांना आम्ही निवेदन देऊन देऊन आम्ही जर आणि आम्ही माहितीच्या अधिकारात पण माहिती मागितलेली होती बी डी ओ साहेबांकडे, पण अजूनपर्यंत बी डी ओ साहेबांनी आम्हाला ती माहिती लेखी दिलेली नाही. त्याप्रमाणे ती सार्वजनिक विहीर कोसळल्यामुळे आमचं पाण्याचा अतोनात हाल होतं. यासाठी श आम्ही शासकीय कार्यालय बी डी ओ साहेबांच्या समोर आम्ही धरणं आंदोलन बसलो. जोपर्यंत आमची मागणी पुरी होत नाही तोपर्यंत आम्ही इथून जोपर्यंत आम्हाला लेखी स्वरूपात आम्हाला काय कारवाई केली त्याचं जोपर्यंत आम्हाला लेखी हे मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही.
तोपर्यंत आम्ही उठणार नाही.
ही एवढी आमची म्हणजे शासना दरबारी आमची मागणी आहे. हां, एवढं आमचं घोषणा दिली दिले
कोण म्हणतो देणार नाही?
घेतल्याशिवाय जाणार नाही.
घेतल्याशिवाय राहणार नाही,
कोण म्हणतो देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
घेतल्याशिवाय राहणार
विहीर आमच्या हक्काची, विहीर आमच्या हक्काची.
झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.